नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. सिनेस्टार म्हणजे सिनेमात काम करणारे स्टार किंवा नट नट्या यांच्याकडे पाहण्याचा सामान्य माणसाचा दृष्टिकोन काही वेगळा असतो की सिनेमाच्या पडद्यावर मारधाड करणारा, पाच पंचवीस लोकांना लोळवणारा हे किती ताकदवान असेल, म्हणजे असा विचार सामान्य माणूस करतात. पण व्यक् व्यक्तिशः म्हणजे प्रॅक्टिकली ते शक्य नसते, नसतेच तसं. सिनेमाचं जग जे आहे एक कृत्रिम जग आहे, आभास आभासी जग आहे. तिथे जे दाखवलं जातं आपल्याला ते तसं नसते. पण तरी सिनेमाची क्रेज आहे, बॉलिवूडची क्रेज आहे आणि बॉलिवूडचा भाईजान म्हणजे सलमान खान हे चर्चेत आहे. एक सलमान खान, दुसरा आमिर खान आणि तिसरा तुम्ही ओळखा. या तिघांवर पूर्ण भारताची बॉलिवूड इंडस्ट्री. आता अलीकडे नवे चेहरे आले, पण तरी स्टार व्हॅल्यू जी आहे, ज्यांच्या नावावर सिनेमे चालतात ते तिघ आहेत. अलीकडे सलमानने सिनेमे कमी केले आहेत, कमी म्हणजे आता सलमान आता सलमान आता एकोणसाठ वर्षांचा झाला आहे, फिफ्टी नाईन सलमान खान. त्यामुळे तसंही त्याला आता हिरोईनच्या मागे तो धावतोय <laughs> असा रोल त्याला मिळणं अवघड आहे. मिळाले तरी ते लोकांना पसंत पडणार नाहीत. ते एकेकाळी राज कपूरबद्दल लोकांनी खपवून घेतलं ते, कारण राज कपूरची इमेज म्हणजे, पण आता लोक चोखंदर झाले आहेत. त्यामुळे सलमान खान, शाहरुख खान आणि आमिर खान हे तिघेही आता म्हणजे लिडिंग रोल म्हणजे मेजर रोल या बाबतीत लायकी आहे, कारण त्यांचे वय झालं आहे तरी त्यांना स्टार व्हॅल्यू आहे.
पण स्टार व्हॅल्यू म्हणजे सलमान खान सध्या चर्चेत आहे. म्हणजे या वयातही सलमान खानकडे जेवढं काम आहे आणि त्याची जी इमेज आहे आणि त्याचं जे म्हणजे त्याची त्याच्यातली काम करण्याची शक्ती जी आहे, स्फूर्ती आतून, ती तरुणांना लाजवणारी आहे. पण सलमान खानने नुकत्याच एका कार्यक्रमात स्वतःहून एक खुलासा केला आहे की स्वतःला मेंदूचे गंभीर आजार आहेत असं सलमान खानने सा-, सांगून टाकलं आहे. म्हणजे काही ही विनोदी कॉमेडी वगैरे नाही आहे. सलमान खानने सिरियसली सांगितलं आहे की मग मला मेंदूचे गंभीर आजार आहेत. त्याची सांगितलं आहे कोणकोणते आजार आहेत, काय आहेत. आणि हे आजार मी त्याने एक, एक आजार सांगितला आहे, ते सर्व इंग्रजीत आजार आहेत. ट्रायजेमिनल न्यूरॉलजिया नावाचा एक आजार त्यांनी सांगितला आहे. त्या आजारामध्ये चेहऱ्याचे नसा जे आहेत, चेहऱ्याच्या नसांना अतिशय प्रचंड वेदना होतात, म्हणजे कल्पनेपलीकडे वेदना होतात. तो आजार सलमान खानला आहे. म्हणजे सलमान खानचं कौतुक आहे की त्याने स्वतःहून हे सांगितलेलं आहे की बा अनेक हिरो जे आहेत ते स्वतःच्या इमेजला सांभाळण्यासाठी स्वतःचे आजार लपून ठेवतात. सलमानने ते पथ्य मोडलं आहे. स्वतःहून सांगितलं मला तीन गंभीर आजार आहेत, तीन गंभीर आजारांशी मी झुंज देतोय, माझ्या बरगड्या फ्रॅक्चर झाल्या आहेत, हेही त्याने सांगून टाकले. म्हणजे ज्या माणसाच्या बरगड्या बरगड्या फ्रॅक्चर झाल्या आहेत, मोडल्या आहेत, तो माणूस चोवीस तासापैकी अठरा वीस तास काम करतोय. हा चमत्कारच म्हटला पाहिजे. पण हे, हे सलमान खान दिसतंय म्हणून तो सलमान खान आहे, नाही तर सारे सलमान खान असते. सलमान खान काय? कारण हे पॉझिटिव्हिटी. आता हे, हे जे आजार आहेत त्यातला एक आजार मी तुम्हाला सांगितला. दुसरा आजार आहे ब्रेन एन्युरिझम. ब्रेन एन्युरिझम हा मेंदूचाच आजार आहे, पण सायलेंट किलर आहे. म्हणजे तो लक्षात येत नाही, म्हणजे तो आपलं काम करत राहतो, डॅमेज करत राहतो शरीराला, मेंदूला. सायलेंट किलर आहे. या आजारामध्ये मेंदूतील रक्तवाहिन्या फुगतात. आपल्या रक्तवाहिन्या म्हणजे रक्त वाहून नेणाऱ्या नसा त्या फुगतात.
आणि त्या व्यवस्थित सांभाळल्या नाही, फार फुगल्या तर फुटतात, फुट फुटण्यात धोका असतो. त्यामुळे मेंदूमध्ये रक्तस्राव होण्याचा धोका असतो. आपण जे कधी कधी वाचतो आपण की ब्रेन हॅमरेज झालं वगैरे काय, ते कॉम्प्लिकेशन्स आहेत, वैज्ञानिक भाषा आहे, सामान्य माणसाला कळण्यापलीकडे आहे. परंतु त्यातला हा एक ब्रेन एन्युरिझम, दुसरा एक एव्हीएम, ब्रेन एव्हीएम, त्यामध्ये मेंदूतील रक्तवाहिन्यामध्ये गुंतागुंतीचे रक्तप्रवाह विस्कळीत होतात. तर हे आपला मेंदू म्हणजे चमत्कार आहे. म्हणजे मेंदू ज्याने बनवला त्याला खरंच सलाम करायला पाहिजे की की सर्वांचे मेंदू म्हणजे, आणि कोणाचा मेंदू कसा काम करतो, कोणाचा मेंदू कसा काम करतो, कोणी दहशतवादी होतो, कोणी वैज्ञानिक होतो, कोणी समाजसेवक होतो, हे सर्व मेंदूच करवतो सर्व. त्यामुळे आता हे हे जे ब्रेन, सर्व ब्रेनशी संबंधित आजार आहेत, त्यामुळे ब्रेन सांभाळणं अत्यंत सांभाळलं पाहिजे. पण ते कसं सांभाळायचं म्हणजे काय, या आजारामध्ये पहिल्यांदा सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे लक्षात येत नाही, तो तो आजार लक्षात येत नाही. जेव्हा लक्षात येतो तेव्हा आपण तो सांभाळण्याच्या हातात असतो का, म्हणजे मर्यादित असतो का, हाही प्रश्न आहे. पण सलमान साहेब सलमान खान सारखा माणूस या वयात साठीमध्ये, तर एकोणसाठचा आहे, साठीमध्ये तीन तीन गंभीर आजाराशी मुकाबला करतोय आणि लोकांना सांगतोय, लपून ठेवलेलं नाही. कारण लपवण्यासारखं आता आता कोणत्याही हिरोईन मागे तो धावू शकत नाही, धावला तर तो सिनेमा पडून जाईल, त्यामुळे तो तेवढी हिंमत करणार. त्यामुळे सांगून टाकलं त्याने की मला हे आजार आहे. आता हा आजार असणारा हा पहिला आजारी हिरो नाही आहे, अनेक सुपरस्टार आहेत त्यांना अनेक आजार आहेत, म्हणजे दुर्धर आजार आहेत, पण त्यांनी स्वतःच्या करिअरमध्ये सुपरस्टार म्हणून एक मैदान गाजवलं आहे. त्यात आपला अमिताभ बच्चन, अमिताभ बच्चनला तर दुनियाभराचे आजार आहेत, परंतु अमिताभ अजूनही लढतोय, फाईट आहे, फायटिंग फाईट.
आणि चोवीस तासापैकी सोळा अठरा तास काम करतोय. अजूनही लोकांना तो हवा आहे. अमिताभ बच्चनची स्टार व्हॅल्यू प्रचंड आहे, सर्वात जास्त आहे. म्हणजे अमिताभ बच्चनला पाठी पाठीतल्या कण्यातला पाठीच्या कण्यातला टीबी आहे, पाठीच्या कण्यातला टीबी, त्याशिवाय ॲलर्जी आहे, दम्याचाही त्रास आहे. म्हणजे एवढे सगळे दुनियाभराचे आजार असताना, मी मी ठळक आजार सांगितले असताना अमिताभ अमिताभ उभा राहिला तर असं वाटतं की जवानी उभी राहिली, तारुण्य उभं राहिलं. तर ही शेवटी आजार म्हणजे काय, बहुतेक आजार म्हणजे नव्याण्णव टक्के आजार मानसिक असतात. तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.